श्री स्वामी समर्थ. उद्या सत्तावीस ऑगस्ट, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे श्री गणेश चतुर्थी. भाद्रपद महिन्यात येणारी शुद्ध चतुर्थी महासिद्ध विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी सर्वांच्या घरी लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन होते. गणपती बाप्पा ही प्रेरणा देणारी देवता आहे. त्याचबरोबर संकट, विघ्न, अडथळे दूर करणारी आणि बुद्धीची देवता मानली जाते. आणि म्हणून अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण या गणेश चतुर्थीची अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. गणेश चतुर्थीचा दिवस हा गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून मानला जातो. वर्षातून तीन वेळा गणपती बाप्पाने वेगवेगळ्या रूपात जन्म घेतला होता. त्याच एकदा भाद्रपद महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला म्हणजेच गणेश चतुर्थीला बाप्पांचा जन्म झाला होता. आणि म्हणून घरात सुखसमृद्धी, बुद्धी आणि शांतीसाठी गणपती बाप्पांची स्थापना केली जाते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला हा दिवस येतो आणि या दिवशी गणपतीची मूर्ती स्थापन करून दहा दिवस गणेश उत्सव हा साजरा केला जातो. गणपती बाप्पांना अडथळे दूर करणारा, विघ्नहर्ता, बुद्धीचा आणि समृद्धीचा देव मानले जाते. आणि या गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि भरभराट होते. गणपती बाप्पांना हिंदू धर्मात आराध्य दैवत मानले जाते. गणपती म्हणजेच बुद्धी, समृद्धी, सौभाग्याची देवता, सुखकर्ता, विघ्नहर्ता, चौदा विद्या व चौसष्ट कलांचा अधिपती असं मानलं जाते. आणि म्हणून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही श्री गणेशाच्या पूजनानंतरच होते. तसेच भक्तांची सर्व विघ्ने तो दूर करतो आणि म्हणून त्याला विघ्नहर्ता असे म्हणतात. या गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्थीपर्यंत गणपती बाप्पा हे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येत असतात. त्यामुळे वातावरणामध्ये गणेश तत्व हे इतर दिवसाच्या तुलनेत हजार पटीने कार्यरत असते. गणेश चतुर्थी हा दिवस धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा आणि मोठा दिवस मानला जातो. या दिवशी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन होत असतं आणि म्हणून कोणत्या शुभ मुहूर्तावरती गणपती बाप्पांची स्थापना करावी. तसेच प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ असा राहू काळ मानला जातो आणि राहू काळ हा कोणत्याही पूजेसाठी वर्ज्य मानला जातो. जर राहू काळामध्ये आपण गणपती बाप्पांची स्थापना केली किंवा कोणतीही पूजा केली तर त्याचं शुभ फळ हे आपल्याला प्राप्त होत नाही. आणि म्हणून गणेश चतुर्थीच्या दिवशी राहू काळामध्ये आपल्याला चुकूनही गणपती बाप्पांची मूर्ती ही स्थापित करायची नाही. तर या दिवशी कोणती वेळ ही राहू काळाची असणार आहे, तसेच या दिवशी कोणत्या चुका करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.
यंदाची गणेश चतुर्थी अनेक अर्थाने महत्त्वाची मानली जात आहे, कारण ज्योतिषशास्त्रानुसार अनेक दुर्मिळ शुभयोगात या गणेश उत्सवाची सुरुवात होत आहे. यावेळी गणेश चतुर्थीला दुर्लभ योग जुळून येत आहे. यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग, प्रीती योग, इंद्रयोग आणि ब्रह्मयोग यांचा समावेश होत आहे. तसेच बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी श्री गणेश चतुर्थी आल्यामुळे अनेक अर्थाने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तसेच या दिवशी महालक्ष्मी योग, महाभाग्य योग आणि लक्ष्मीनारायण योगसुद्धा जुळून येत आहे. या भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा प्रारंभ मंगळवारी सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती बुधवारी सत्तावीस ऑगस्टला दुपारी तीन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणून पंचांगानुसार आपल्याकडे सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे श्री गणेश चतुर्थी म्हणजेच गणपतीची प्राणप्रतिष्ठा पूजा बुधवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करावे असे सांगितले जात आहे. सत्तावीस ऑगस्टला गणपती बाप्पाची स्थापना होत असून सहा सप्टेंबरला अनंत चतुर्थी आहे. तर या दिवशी गणेश उत्सवाची सांगता होणार आहे. तर सत्तावीस ऑगस्टला श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही गणपती बाप्पाची स्थापना ही करू शकता. परंतु या संपूर्ण दिवसामध्ये दीड तासाचा राहू काळ असणार आहे. तो आहे दुपारी बारा वाजल्यापासून ते एक वाजून तीस मिनिटापर्यंत. तर आपल्याला हा दीड तासाचा काळ सोडून तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये गणपती बाप्पांची स्थापना करू शकता, कारण राहू काळ हा अतिशय अशुभ काळ मानला जातो. या काळामध्ये कोणतीही पूजा, बाप्पाची प्राणप्रतिष्ठा, सेवा ही करू नये असं सांगितलं जात आहे. त्यामुळे तुम्हाला हा दीड तास सोडून दिवसभरामध्ये तुम्ही कधीही गणपती बाप्पाची स्थापना ही करू शकता. तसेच या दिवशी गणपती बाप्पाची स्थापना करण्यासाठी दोन शुभ मुहूर्तसुद्धा सांगितलेले आहेत. शुभ मुहूर्तावर कोणतंही काम किंवा पूजा केली तर ती सफल होते आणि त्या पूजेचं आपल्याला दुप्पटपटीने फळ प्राप्त होते असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला दोन मी शुभ मुहूर्त सांगणार आहे. त्या मुहूर्तावरती जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना करू शकता. तर या सत्तावीस ऑगस्टला अकरा वाजून दहा मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून तीस मिनिटापर्यंत हा एक शुभ मुहूर्त असणार आहे आणि दुसरा दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत हा दुसरा मुहूर्त असणार आहे. हे दोन्हीही मुहूर्त अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि म्हणून या मुहूर्तावरती जर तुम्हाला शक्य असेल तर या मुहूर्तावरतीच तुम्ही तुमच्या घरातल्या गणपती बाप्पांची स्थापना करा किंवा मंडळामुळे तुम्ही बाप्पा बसवत असतील तर तिथे तुम्ही स्थापना करू शकता.
भाद्रपद महिन्यातील या गणेश चतुर्थीला सिद्धिविनायकाच्या रूपात गणपतीची पूजा करण्याची प्रथा आहे. या रूपाची पूजा भगवान विष्णूंनी केली होती आणि त्यांना देखील हे नाव देण्यात आलं आहे. पुराणानुसार असं म्हटलं जातं की गणपती बाप्पाचे हे रूप सुख आणि समृद्धी देते. त्यांची पूजा केल्याने प्रत्येक कामात यश मिळते, म्हणून त्यांना सिद्धिविनायक असं म्हणतात. सिद्धिविनायक रूपाची मूर्ती जी असते तर ती लाल असते आणि ही बसलेली गणेश मूर्ती आहे. या मूर्तीच्या डोक्यावर मुकुट आणि गळ्यात हार आहे. उजवा दात तुटलेला आहे आणि डावा पूर्ण आहे. नागाचे पवित्र जानवे घातलेले आहे. एक हात आशीर्वाद देत आहे आणि दुसऱ्या हातात मोदक आहे. रुद्राक्षाची माळ आहे. तिसऱ्या हातात अंकुश शस्त्र आहे. चौथ्या हातात फास आहे आणि अशा या सिद्धिविनायक रूपाची पूजा ही गणेश चतुर्थीच्या दिवशी केली जाते. आणि गणेश पुराणामध्ये असे म्हटले आहे की गणेश चतुर्थीच्या दिवशी माता पार्वतीने दुपारी एक गणपती बाप्पाची मूर्ती बनवली, ज्यामध्ये भगवान शिवाने प्राण सोडले आणि खास दिवशी गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी हे दोन मुहूर्त जे आहेत तर ते सांगितले जातात आणि म्हणून मी तुम्हाला हे दोन शुभ मुहूर्त सांगितलेले आहेत. तर या मुहूर्तावरतीच तुम्ही बाप्पाची स्थापना करण्याचा प्रयत्न करा. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.